रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, त्रिशूच्या आजपासून पेपर चालू होत आहे आणि रात्री मी तिचा बराच अभ्यास घेतला. बघू आता कसा पेपर देते ती. तर आज तिचा पहिला पेपर आहे आणि आता चार दिवस पेपरांनंतर तिला दिवाळीच्या सुट्ट्या पण लागतील. आणि माझं सकाळी हेच काम असतं, तिला स्कूलसाठी रेडी करायचं, कानाला ब्रेकफास्ट द्यायचा, त्याला थोडा वेळ खेळवायचं, मग नंतर झोपी लावायचं. आता त्यात एक ॲडिशनल म्हणजे त्यांना औषधं द्यायचे. कानाची सर्दीचा अजिबात रिपेअर होत नाही आहे. त्यानंतर घरातला पसारा वगैरे आवरायचा, मशीनला धुणं लावायचं, असे वरच्यावर कामं चालू असतात माझे सकाळी. आता त्रिशूला रेडी करते मी स्कूलसाठी, कारण साडेआठला तिला रेडी व्हावं लागतं पूर्ण. तर बाईचा असा नुसता टाइमपास चालू असतो, तिला असं वाटतं लय टाईम आहे आपल्याकडे. आणि कानाची मध्ये लुडबुड चालू असते नुसती. त्याचं म्हणणं असतं मला पण तसा युनिफॉर्म घाल, मला पण शूज घाल, मला पण सॉक्स घाल, एकदम हेवा करायला बघतो. आणि त्याला विचारलं ना तुला शाळेत जायचं का, तर नाही म्हणतो तो. मला तर त्याचं टेन्शनच येतं, तो शाळेत जातो का नाही जातो. आणि गेला तरी तो आहे ना खूप जास्त नटखट आहे, म्हणजे खूप जास्त त्रास देतो तो बाकीच्या लोकांना. तर तिथं रोज मारामाऱ्या करून येणारच आहे, रोज कंप्लेंट असणार आहे आमच्या भाऊच्या. तशी त्रिशू शांत आहे, बाहेर आहे ना तिचा आवाज निघत नाही, फक्त आवाज असतो तो घरात असतो बाईचा. कानाचं चालू होतं जय देव जय देव. आणि मी रात्रीच हॉल वगैरे आवरून जाते, तर सकाळी मला असं जास्त रुटीनचं दडपण नसतं. मग मम्मींचं टिफिन वगैरे झालेला होता आणि मग मी कानाला पेज बनवायला घेतली. चहा ठेवला एका बाजूला, सकाळी सकाळी चहा लागतोच मला. आणि चहा प्यायला बसलं की आमचा भाऊ लगे असा येऊन बसतो, त्याला पण हवा असतो, पण मी त्याला देत नाही.
कसं कसं मागतो? हम्म, हम्म. दर दर गरम आहे ना गो, देशील हात घालून मग कळेल तुला गरम आहे. हम्म. गरम आहे गरम. हम्म.
कानाला खाऊ घातलं, दीदी पण येऊन लागलेली होती झाडू फरशीला. आणि भाऊच्या सर्दी खोकल्यामुळे ना तो एकदम ओकारीसारखा करतो जेवणानंतर. आणि दोन तीन दिवसापासून तेवढे नखरे चालू आहे ना, अजिबात जेवायला ऐकत नाही, खूप जास्त त्रास देतोय तो. आणि आता आहे ना त्याला सोप्यांच्या खोळा काढायच्या होत्या, तर तो त्याने काढल्या पण त्या. मग मी त्याला रागवली तर बाबाजवळ जाऊन कौतुक चाललं होतं भाऊचं.
हम्म.
इकडे अजून एक टोला देते इकडे. मार देऊ का? चला आता आम्ही चलो गाई गाई करायला. गाई गाई चल जाऊ दे मम्मी चालले. किती नाटक करा तुझे.
आठला उठतो, दहापर्यंत खेळतो, त्यानंतर झोपी लावावं लागतं, मग खूप जास्त कहर चालू होऊन जातो त्याचा. झोपेतून उठला तोपर्यंत त्रिशू आली होती स्कूलहून, कारण तिची आता लवकर सुटते पेपरमुळे शाळा. तर ती आली, त्यानंतर ती बसमध्ये अशी झोपी जाते ना की तिला घ्यायला डायरेक्ट बसपर्यंत जावं लागतं. ड्रायव्हर काका उठून उठून दमून जाता, पण बाई काही उठत नाही. आणि सर्व बसमधले मुलं इतके हसतात त्रिशूला झोपून जाते म्हणून. पण काय करणार आहे यार, एवढे एवढे लेकरू आहे, आठच्या आत उठावं लागतं, साडेआठच्या आत रेडी व्हावं लागतं. मग तिची झोप पण होत नाही, रात्री पण लेट झोपते, नुसता टाइमपास करते, ऐकत नाही लवकर झोपायला. मग असं होतं, मग तिकडून येताना पूर्ण झोप येते ती आणि घरी आल्यावर सगळी झोप उडून जाते दादूला पाहून, अजिबात झोपायला ऐकत नाही, मग पूर्ण खेळती होती ती. तर कान्हा असं बाय करण्यासाठी थांबलेला असतो मुलांना. त्यानंतर आज मी ना मस्त श्रीकृष्णाची सिरियल लावून दिलेली होती दुपारची. आज बाजार होता, मम्मीने त्यांनी बाजार करून आणला आणि भाजीपाला बाजूला करायचं काम चालू होतं. कान्हाला त्याच्या पप्पांनीच खाऊ घातलं, कारण तो मला आज खूप जास्त त्रास देत होता. तर मी वैतागली होती त्याला खाऊ घालून म्हटलं.
ते घेऊन नको जाऊ, सांडशील ते पण ते घेऊन चालला पण कुठं.
सोड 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 सोड. अरे
पाणी दिलं त्याला.
हा मग.
त्रिशू बाहेर कुठं चालली?
तर आज त्याच्या पप्पांनीच त्याला खाऊ घातलं होतं. त्यानंतर सायंकाळी थोडी ओली भेळ बनवली आणि जेवणाला आज खिचडीच बनवते, कारण मला बिलकुल बरं वाटत नाही, सर्दीचा खूप जास्त त्रास होत होता. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.